दादा काय सांगाल तर ही लढाई तुम्ही आतापर्यंत जिंकलेली असं म्हणता येत आहे मात्र कोर्टामध्ये मा याच्यामध्ये मा यश या येणार नाही असं देखील बोललं जाते काय सांगाल गुलाल तर उधळला गेलेला आहे मात्र गुलाल उधळू नका असं देखील पुजबळ बोलले होते नाही ते काय म्हणन त्याच्याशी आमचं मत नाही चालणार शेवटी मराठ्यांच्या पोराने हा का कायदा जिंकलेला हे आरक्षण खेचून आणू किंवा आरक्षण येताना मुंबईतून घेऊन असं बोललो होतो त्यावेळेस माझ्या मराठा समाजाच्या सगळ्या पोरांना आरक्षण खेचून आणलं आहे आणि हा आनंद किंवा हा विजय माझा नाही हा मराठ्यांचा आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या कारण त्यांनी खूप कष्ट केलेले ते हे मिळवण्यासाठी आणि हे चॅलेंज होणार नाही आणि काही होऊ पण शकत नाही कारण सरकारनंही याच्यामध्ये बावीस दिवस घातलेले आणि आमच्या तज्ज्ञानं अभ्यासकांनी सुद्धा पूर्ण रात घातलेली त्याच्यामध्ये एका एका शब्दाचा किस पाडलेला आहे त्याच्यामध्ये इतके प्रयत्न केले त्यामुळं काही होणार नाही त्या काय असतं आम्ही पण सावधेत मराठा बांधव जो आहे संपूर्ण महाराष्ट्रातला तो देखील या नेते मंडळींच्या स्टेटमेंट मुळे थोडासा संभ्रमात आहेत हा सर्व मराठा समाज काल फडणवीस यांनी देखील स्टेटमेंट केलं की सरसकट आरक्षण मिळणार नाहीये मराठ्यांना जी आर मध्ये काहीसे बदल होणार आहेत असं देखील स्टेटमेंट येत आहे प्रत्येक नेते मंडळींकडून वेगवेगळ्या स्टेटमेंट येते त्यावर ये काय सांगतो त्यावरच एकच सांगतो की मराठा समाजाने हे समजून घेणं गरजेचं आहे घाबरायचं घाबरायचं काय कारण नाही भीतीचं काय कारण नाही सत्तर वर्षातला प्रचंड मोठा कायदा याचा अर्थ असा आहे की खूपच मोठा कायदा दिसतोय ही याचं मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या शब्द डोक्यात ठेवा की हा लहान कायदा नाही आहे जरी एक शब्द असेल छोटा गणगोतातील सगळे सोरे परंतु याचा अर्थ असा आहे की जर एवढे एकवटले आहेत याच्यासाठी तर हा कायदा मोठा आहे त्याला काही होणार नाही आणि मी आहे तोपर्यंत कोणत्याच मराठीने टेन्शन घेत नाही कोपऱ्या कोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार त्याशिवाय मग कितीही एकत्र येऊ दे के के आता काय सांगणार छगन भुजबळ म्हणतात मी आणि तेही आता त्यांच्या मीटिंगा वगैरे चालू झालेल्या आणि आम्हाला हे आमच्यातलं आरक्षण देणार नाही असं म्हणतात आता काय कंबर कस शोध म्हणा कोणी एखादी आता गप्प पडणं एका जागा गेलं आरक्षण गेले मराठी ओबीसी आरक्षणात आता काय नाही येऊ देणार गेले पुन्हा उपोषणाला बसताय ही वेळ सरकार आणताय की उपोषणाला बसण्याची मला कायदा माझ्या समाजानं खूप कष्ट करून तयार केलाय बनवलाय त्यासाठी खूप मेहनत याच्या पाठीमाग आज पाच महिन्याचा संघर्ष आहे मराठा समाजाचा माझ्या आम्हाला अंमलबजावणी पाहिजे त्यासाठी हा संघर्ष अंमलबजावणी आम्हाला लवकरात लवकर पाहिजे त्यातली कारण ज्यांच्या नोंदी मिळाल्या ज्यांच्या ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हा कायदा महत्वाचा त्यांना प्रमाणपत्र मिळणं आवश्यक यासाठी तारखेपासूनचा संघर्ष राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका